कधी हा विचार केला आहे का की पावसाळ्यातच आपण जास्त आजारी का पडतो? नमस्कार, मी Dr Malhar Nesari आणि रोज मी तुम्हाला देणार आहे आरोग्याच्या काही टिप्स. पावसाळ्यामध्ये आजूबाजूला भरपूर पाण्याचं आणि क्लेदाचं, ज्यालाच मॉइश्चर आपण म्हणतो, त्याचं प्रमाण खूप असल्याने इन्फेक्शन्स तर आजूबाजूला भरपूर असतातच. त्याशिवाय हा सीझन मुख्य वाताचा असल्यामुळे आणि काही ग्रंथांप्रमाणे तर त्रिदोष प्रकोपक म्हणजे तिन्ही दोष वाढवणारा असल्यामुळे आपल्या शरीराची पण इम्युनिटी कमी झालेली असते. ह्या दोन्ही कारणांमुळे वारंवार आजारी पडणं ह्या सीझनमध्ये हे खूप कॉमन आहे. तर यासाठी अशा काय गोष्टी आहेत की ज्याचं आपण पालन करून इम्युनिटी आपली मेंटेन ठेवू शकतो? तर ह्याच्यात सगळ्यात सोपी आणि सगळ्यात कॉमन लोकांना माहीत असलेली टिप एक आहे, ती म्हणजे गरम पाणी पिणं. पण मग ते नुसतंच गरम पाणी असलं पाहिजे का? पितानाच ते गरम असलं पाहिजे का गरम करून गार केलेलं पाणी प्यायला पाहिजे? तर गरम करून गार केलेलं पाणी हे नॉर्मल पाण्यापेक्षा पचायला हलकं असतं, पण त्यांनी गरम पाण्याचे गुण मिळत नाहीत. त्यामुळे गरम पाणी प्यायचं असेल तर ते पिताना गरम पाहिजे. त्यात अजून एक ॲडिशनल गोष्ट तुम्ही करू शकता. जसं आपण लहान बाळांना वावडिंग टाकून उकळून पाणी देत असतो, तीच सेम सिस्टीम तुम्ही सगळ्या घरच्यांसाठी फॉलो करून सकाळीच वावडिंग टाकून उकळवलेलं पाणी, मग ते गार प्यायलं तरी चालतं. ते वावडिंगाचे त्याच्यात निर्जंतुक करण्याचे किंवा शरीरातले कृमी मारण्याचे गुण आले की तुमचं इन्फेक्शन होण्याचे चान्सेस कमी असतात. दुसरी एक गोष्ट जी जगभरात पॉप्युलर झालेली आहे ती म्हणजे CCF tea, coriander, cumin आणि फेनेल, धने, जिरे आणि बडीशोप ह्याचा काढा हा जगप्रसिद्ध आजकाल झालेला आहे की ज्याच्यामुळे इम्युनिटी बूस्ट होते. याच्यावर अनेक रिसर्च पेपर पण आलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये अजून एक इन्ग्रेडियंट जर तुम्हाला पावसाळ्यात घालायचं असेल तर ते म्हणजे काळी मिरी. तर तुम्ही CCFच्या ऐवजी CCFP असा एक टी करू शकता. तो काढा वारंवार थोड्या थोड्या प्रमाणात दिवसभरात प्यायला तर उत्तम रोगप्रतिकारशक्ती ही या सीझनमध्ये मेंटेन होत असते आणि या सीझनमध्ये वाढणारा वात व क्लेद म्हणजेच मॉइश्चर हे यांनी कंट्रोलमध्ये राहत असतं. आणि तिसरी पण सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट की langhan. आता langhan याचा अर्थ कायमच उपास करणे किंवा न खाणे असा नसतो. तुम्हाला जेव्हा भूक आहे, जेवढी भूक आहे त्याच्यापेक्षा 4 घास कमी खाणे, भूक नसेल तर मील स्किप करणे, एवढे बेसिक बेसिक नियम जरी पाळले तरी सगळ्यात महत्त्वाचा इम्युनिटीचा फॅक्टर जो आपल्या शरीरातला आहे तो म्हणजेच आपले डायजेशनची पॉवर, ज्याला अग्नी Ayurveda त म्हणलं आता आजकाल त्याला ऑटोफेजी त्यांनी कशी होते हे पण आपल्याला मॉडर्न सायन्स सांगतं. तर अग्नीचं रक्षण करणं हे लंघनातनं साध्य करणं हे सगळ्यात महत्त्वाचं या सीझनमध्ये असतं. तर या 3-4 गोष्टी तुम्ही जर रेग्युलरली फॉलो केल्यात तर पावसाळ्यात आजारी तुम्ही पडणार नाही. अशाच आयुर्वेदिक टिप्ससाठी फॉलो करा मेधामृत Ayurveda ला. धन्यवाद.